आज विश्व योग दिन आहे आणि तो सुद्धा अकरावा विश्व योग दिन. तर आपण सगळा हा विश्व योग दिन नृत्य योगाच्या समवेत असा सादर करत आहोत. लोकमान्य सेवा संघ संचलित कैलासवासी शरद विनायक साठे मेडिकल केंद्रतर्फे Dance for better health हा ज्येष्ठांसाठी एक अनुभवपूर्ण आणि उत्कृष्ट असा उपक्रम आम्ही सुरू केला आहे आणि जास्तीत जास्त ज्येष्ठ स्त्रियाच आमच्या क्लासमध्ये आहेत. जवळजवळ सत्तर स्त्रिया आहेत ज्यांना आम्ही नृत्य योगा शिकवतो, विविध नृत्यातील प्रकार शिकवतो आणि योग नृत्य पण हा एक भाग असतो. सुरुवातच मुळात आम्ही प्रार्थना वगैरे करतो त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळे व्यायामाचे प्रकार, श्वसनाचे प्रकार, विविध नृत्याचे प्रकार असं दर शनिवारी पाच ते सहा आणि दर मंगळवारी चार ते पाच असा हा क्लास चालतो आणि हा क्लास नाडकर्णी बाल कल्याण केंद्रामध्ये चालतो. आणि कधी कधी एकत्रित जेव्हा आम्हाला बॅच वन आणि बॅच टू एकत्रित घ्यायचं असतं तेव्हा आम्ही इथे गोखले सभागृहामध्ये तो वर्ग आयोजित करतो. विविध उत्सव, वेगवेगळे आपले जे खेळ आहेत, मंगळागौर असू दे, गोकुळाष्टमी असू दे, आम्ही सगळे कडे साजरे करतो. तर आजचा हा योग दिवस, अकरावा योग दिवस खूप छान साजरा झाला आणि सगळ्यांनी खूप छान सहकार्य केलं. जवळजवळ पस्तीस जणी आज इथं आहेत. ॲक्च्युअल रजिस्ट्रेशन आमचं सत्तरचं आहे, तर पन्नास टक्के तरी आज आहे. त्यामुळे खूप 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 आनंद वाटतोय.
And take your hands down.
जागतिक योग दिनानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. वैद्यकीय शाखा ही अनेक वर्ष पार्लेकरांच्या उत्तम आरोग्यासाठी अनेक उपक्रम राबवते. तान्ह्या मुलांचे लसीकरण ते ज्येष्ठांपर्यंतचे कार्यक्रम अनेक उपक्रम राबवत असते. हे मुख्य उद्देश या शाखेने आतापर्यंत केलेले आहेत. त्यातीलच हा एक ज्येष्ठ महिलांसाठी नृत्याचा वर्ग मागील काही वर्षांपासून म्हणजे साधारण आठ वर्षांपासून सुरू केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणजे आजचा हा कार्यक्रम जागतिक योग दिन. तेव्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा योग दिनानिमित्त. आपली हेल्थ म्हणजे आपले आरोग्य हे योगामुळेच उत्तम आणि छान बनवू शकतो. त्यामुळे आपण सुंदरच आहोत हा विषय आपल्यापर्यंत नाही, लोकांपर्यंत पण गेला पाहिजे, म्हणून हा योग दिन. तेव्हा सगळ्यांनी उत्तम रीतीने योग प्रदर्शन आपण करूया. धन्यवाद.
योग म्हणजे फक्त शरीराचा व्यायाम नव्हे, तर ती एक लाईफस्टाईल आहे. कसे जगावे हे योग शिकवतं. मन आणि शरीर ह्याचं एकत्रितपणा कसा करावा हे फक्त योगच शिकवतं. आयुष्यभर तुम्हाला साथ देणारी एकच गोष्टी आहे, ती म्हणजे तुमचं शरीर. त्याचं हेटाळणी करू नका. जर ते दुखलं खुपलं तर लगेच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा आणि ते रुसलं तर त्यांना शाबासकी द्या. शाबासकी म्हणजे काय? पॅट करा. पॅट करणं हे योगाचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. हाताला पॅट करा, पायाला पॅट करा, जिथे शक्य असेल तिथे पॅट करा. पॅट करणं हे योगाचं एक महत्त्वपूर्ण भाग आहे. पण हल्लीच्या थेरीप्रमाणे पॅट करण्याच्या पुढे जाऊन शेक करा, हात शेक करा, पाय शेक करा, शरीर शेक करा. हे शेक करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. योगाचं तत्वज्ञान मी तुम्हाला थोडक्यात सांगते. योगाचं तत्वज्ञान हे यम आणि नियम मध्ये विभागलेलं आहे. आता यम मध्ये पाच गोष्टी आहेत, नियम मध्ये पाच गोष्टी आहेत. यम मध्ये पहिलं गोष्ट म्हणजे अहिंसा. कोणाचा हिंसा करू नये म्हणजेच कोणाचं मन पण दुखवू नये, हे त्याचा योगा अर्थ आहे. दुसरं म्हणजे शुद्ध. सगळ्यांनी स्व स्वच्छ बोलावं आणि खरं बोलावं. जेव्हा तुम्ही खरं बोलता तेव्हा पॉझिटिव्ह राहता आणि तुमचं शरीर आणि मन ताजंतवानं राहतं. तिसरं म्हणजे अस्तेय. अस्तेय म्हणजे कोणाची चोरी करू नका. ह्याचा योगिक अर्थ असा की कोणाचं क्रेडिट तुम्ही स्वतः घेऊ नका. दुसऱ्यांनी केलेला स्वयंपाक आपणच म्हणून दाखवायचं हे कधी करू नका. लोकांना मजा येईल पण तुमचं मन आत दुखेल. त्याच्यानंतरचं म्हणजे ब्रह्मचर्य. कुठचीही गोष्ट प्रमाणात करा. अति झोपू नका, अति खाऊ नका, अति कुठची गोष्ट करू नका, हे ब्रह्मचर्य. शेवटची गोष्ट म्हणजे अपरिग्रह. जी गोष्ट तुमची आहे आणि तुम्ही इतके दिवस वापरताय पण आता त्याला तुमचा उपयोग नाही, तर ते दुसऱ्यांना द्या ज्यांना ते उपयोगी करता येईल. त्याच्यात सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे ऑर्गन डोनेशन. मेल्यानंतर आपल्याला डोळे, आपले स्किन, आपलं ऑर्गन शक्यतो दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करा. हे झाले यम. आता नियमाकडे वळू. त्याच्यात पहिलं म्हणजे शौच, म्हणजे स्वच्छता. सगळ्यांनी सगळीकडे स्वच्छता राखावी.
दुसरं म्हणजे संतोष. प्रत्येक गोष्टीतला आनंद घ्या. आपल्याला निसर्गाने इतक्या गोष्टी दिलेल्या आहेत. आपल्याला ऑक्सिजन फुकट मिळतं, आपल्याला सनसाईट फुकट मिळतं, निसर्ग फुकट मिळतो. जे आपल्याला मिळतं त्याचा आनंद घ्या, जे मिळत नाही त्याच्याकडे बघू नका. तिसरं म्हणजे तप. जी गोष्ट तुम्ही करता ती मनापासून करा, हिमतीने करा, उडत उडत कुठली गोष्ट करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः स्वतःचा अभ्यास करा. रोज रात्री स्वतःचा स्वतः अभ्यास करून बघा तुम्ही किती पॉझिटिव्ह गोष्ट केली, किती निगेटिव्ह गोष्ट. असं करून तुमचं व्यक्तिमत्व नक्कीच सुधारेल. शेवटी ईश्वर पराधन. ज्या गोष्टी आपण टाळू शकतो, ज्या गोष्टी आपल्याला शक्य नाही त्या गोष्टी करण्याच्या भानगडीत पडू नये. त्या गोष्टीला फक्त लांबून नमस्कार करावा. जसं चंद्राला आपण भेटू शकत नाही, आपण लांबूनच नमस्कार करावा. या यम आणि नियमच्या तांत्रिक गोष्टी योगामुळे तुमच्या शरीरात आणि मनात भिनल्या पाहिजे. आता योग करणं हे फक्त एक तासाचं प्रवचन नाही आहे, हे आयुष्यभर तुम्ही ह्या गोष्टी सम समवल्या पाहिजेत आणि केल्या पाहिजेत. आता आपण योगाच्या ह्याच्यात जाऊ. योगामध्ये काय आहे तर त्याच्यात मेडिटेशन आहे, प्राणायाम आहे आणि आसनं आहे. आसनं हे एक भाग आहे योगाचा. फक्त आसन म्हणजे योग नव्हे, तर योग म्हणजे मेडिटेशन, प्राणायाम आणि आसन. तर आता आपण सुरुवात मेडिटेशनपासून करू. मेडिटेशनमध्ये ताट बसा, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पाठ ताट ठेवली पाहिजे. ज्यांना शक्य असेल त्यांनी मांडी घाला, सुखासनमध्ये बसा, नाहीतर मांडी घालून बसा आणि डोळे बंद करा आणि आपलं मन स्वतःचं शांत करा. शांत करा म्हणजे काय की आपल्या मनात कुठलाही कसलाही विचार येता कामा नये. कुठलाही विचार आला तर तो झटकून टाका. ते जर शक्य होत नसेल तर फक्त आपल्या श्वासोश्वासकडे बघा. श्वासोश्वास कसा पोटातून जातो, कसा बाहेर येतो, कसा जातो, कसा येतो, असं आपण करत राहावे. आता ते मेडिटेशन कमीत कमी दहा पंधरा मिनिटं केलं पाहिजे, तरच तुमचं मन आणि शरीर शांत होतं. पण इथे वेळ नसल्यामुळे आपण फक्त एकच मिनिटं करू. सगळ्यांनी तयार आहात? सुरू करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आपापल्या परत.
आपल्या जगात या, हातांनी या, हाताचे आणि डोळ्यावर ठेवा. हळूहळू हळूहळू डोळे उघडा आणि हळूहळू आपला हा संबंध आपल्या शरीराभोवती, आपलं ब्लड प्रेशर. आता दुसरं म्हणजे अनुलोम विलोम. आता हे अनुलोम विलोम प्रत्येकाने आपापल्या ताकदीने करायचं असेल. ह्याच्यात काय आहे तर श्वास घ्यायचा, होल्ड करायचा आणि हळूहळू हळू डबल सोडायचा. म्हणजे ॲक्च्युअली चार, आठ, सोळा आणि आठ हे आकडे हवेत, पण प्रत्येकाने आपापल्या ताकदीप्रमाणे करा. कधीही केव्हाही फोर्स करू नका. जेवढं तुम्हाला जमेल, जेवढं तुम्हाला आनंदाने करता येईल तेवढं करा. Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सावकाश. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, पाच, चार, तीन, दोन, एक. Come back to original position. त्यामुळे तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते आणि सगळं अन्न पचत होतं. जर तुम्हाला ॲसिडिटी वगैरे झाली तर वज्रासन सारखा उत्तम आसन नाही. वज्रासन. आता तयार आहात सगळेजण वज्रासन करायला? Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. मनस्ताप कमी होतो आणि आपल्याला आत्मविश्वास वाढतो, कारण आपण डोकं खाली करतो त्याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. सगळ्यांना सगळ्यांची आदर करण्याची जी वृत्ती असते ती आपल्याला वाढते. ती हे शशांकासन आहे. Shall we start? एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आपापले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. करा. Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन. ताडासन करावं, ज्या योगे आपल्या प्रकृतीला आणि मनाला शांतता वाटेल. सो हे ताडासन करा, एक प्रकारची एनर्जेटिक फिलिंग येतं. जेव्हा जेव्हा तुम्ही थकलेले असाल, दमलेले असाल, तेव्हा ताडासन करा. तुम्हाला समजतं शरीरभर वीज पडल्यासारखी वाटते. त्याला म्हणतात ताडासन. Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. शाबास. आता दुसरं आसन म्हणजे त्रिकोणासन.
आता या त्रिकोणासनचं वैशिष्ट्य असं की आपल्या चरबी जी झालेली असते कधी कधी अति खाऊ खाल्ल्यामुळे ती चरबी कमी होते आणि हा सगळ्यात बायकांना सगळ्यात उत्तम व्यायाम आहे चरबी कमी करण्यासाठी. तर त्याला म्हणायचं त्रिकोणासन. एक प्रकारच्या अंगाला शेप येतो. Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे दोन शक्त होतं, त्याच्यामुळे तुम्हाला पाठीचा त्रास आणि स्पाईनचा त्रास कधी होणार नाही. तसंच लंग्स आणखी हार्ट सुद्धा चांगले होतात. याच्यात सगळ्यात उत्तम रोग जाणं सायटिका. हा सायटिका रोग तुम्हाला माहिती असेल, तो ह्यानी बरा होतो. बसताना. Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाय पुढे, हात पुढे.
ज्यांना शक्य नाही त्यांनी साधंच उभं राहून मेडिटेशन करावं. नर्वस सिस्टीमवर चांगलं आहे आणि जॉईंट्स ऑफ the body त्यांना चांगलं म्हणजे सामर्थ्य मिळतं. Shall we start? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दोन, तीन,
अंजली.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दोन, तीन, चार. ज्यांना जमते त्यांनी करा.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ते करणार आहे आणि बाकीच्या आमच्या सहकारी पण करणार आहे. हलासन सुरू करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, शाबास, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.